आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीमध्ये आता जोरदार वादाची ठिणगी पडलेली आहे. चंदगड तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली युती आता भाजपला महागात पडण्याची चिन्ह निर्माण झाल्यामुळं आमदार शिवाजी पाटील यांनी आता थेट मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावरच दोषारोपपत्र ठेवत तुम्ही मला फसवलं, गाफील ठेवलं असा आरोप केलेला आहे. यामुळे आता आमदार राजेश पाटील आणि मंत्री मुश्रीफ यांच्यात वादाची ठिणगी पडलेली आहे. ही ठिणगी थेट आता राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये पडणार हे नक्की झालेलं आहे. कारण चंदगड तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे नंदाताई बाभुळकर आणि माजी आमदार राजेश पाटील यांच्या उपस्थितीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले. मंत्री मुश्रीफ यांनी त्याला मम म्हणलं आणि दोघांच्या संमतीनं दोन्ही राष्ट्रवादी एक झाले. हा दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्याचा जो काय फटका आहे तो निश्चितपणे भाजपला बसण्याची शक्यता आहे. यामुळे भाजपचे आमदार शिवाजी पाटील यांनी मंत्री मुश्रीफ यांच्यावर निशाणा साधला. मला चर्चेत ठेवलं, मला गाफील ठेवलं आणि आपल्या मनातील नैसर्गिक युती त्यांनी केलेला आहे असा आरोप शिवाजी पाटील यांनी केलेला आहे आणि याच आरोपाला मंत्री मुश्रीफ यांनी आता उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं या दोघातील वाद आता निश्चितपणे वाढण्याची शक्यता आहे. कारण मंत्री मुश्रीफ यांनी असं म्हणलेलं आहे की शिवाजी पाटील मला दोन वेळा भेटले पण चंदगड संदर्भात चर्चा झाली नाही, त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतो. हा गैरसमज काय आहे या संदर्भात चर्चा होईलच, पण दोन वेळच्या चर्चेत फक्त गडहिंग्लज संदर्भात चर्चा झाली आणि चंदगड संदर्भात आपली चर्चा झाली नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. या सगळ्या दरम्यान आता मंत्री मुश्रीफ यांनी एक पत्रक काढून असं म्हणलेलं आहे की माजी आमदार राजेश पाटील आणि डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी चर्चा करून युती संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. माजी आमदार राजेश पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे तिथले स्थानिक नेते आहेत. त्यांची तक्रार होती की आमच्याशी अद्याप कुणी चर्चा केलेली नाही. तसेच मी जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता असल्यामुळे माझा पक्ष एकाकी पडू नये म्हणून आम्ही ही भूमिका घेतली. निवडणुकामध्ये ज्यावेळी अशा युती किंवा आघाडी होतात त्यावेळीच आघाडी करायची असल्यामुळे दोन्ही चिन्हे न वापरता आघाडी करण्याचा सल्ला मी त्यांना दिला होता. त्याप्रमाणे त्यांनी युती केली आणि काल आशीर्वाद देण्यासाठी मी उपस्थित राहिलो. या सगळ्या परिस्थितीत आमदार शिवाजी पाटील यांनी गैरसमज करून घेतलेला दिसतोय.
त्यांनी तो गैरसमज मनातून काढून टाकावा असं आवाहनही मंत्री मुश्रीफ यांनी केलेलं आहे. आमदार शिवाजी पाटील आणि नंदाताई बाभुळकर यांची चर्चा होऊन आघाडी झालेली आहे असं आमदार पाटील यांनी मला कधीही सांगितलेलं नव्हतं. आमदार पाटील यांचा काल मला अचानक फोन आला की त्यांची आणि बाभुळकर यांची आघाडी झालेली होती, तुमच्यामुळे ती मोडली. त्याचवेळी मला कळालं की ही आघाडी पूर्वी झाली होती, परंतु हे त्यांनी मला असं कधीही सांगितलेलं नव्हतं. त्यांनी ते माझ्यापासून लपवून ठेवलेलं होतं. याचा अर्थ असा आहे की बाभुळकर आणि भाजपची युती पूर्वी झाली होती. शिवाजीराव पाटील यांनीच मुश्रीफांना तसं सांगितलं, पण त्याची जाहीर वाच्यता झालेली नाही. आणि नंतर बाभुळकर यांनी राजेश पाटील यांच्याबरोबर म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीची युती झाली, त्यात मुश्रीफांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता चंदगडमधून भाजप आणि राष्ट्रवादी या दोन पक्षात ठिणगी पडलेली आहे. शिवाजी पाटील यांनी थेट मंत्री मुश्रीफ यांच्यावर निशाणा साधल्यानंतर मुश्रीफ यांनीही खुलासा केला आहे. उलट त्यांनीच असं म्हणलेलं आहे की शिवाजी पाटील यांनीच आपल्याला सत्य माहिती दिली नाही, कारण नंदाताई बाभुळकर आणि शिवाजी पाटील यांच्या दोघांच्यात युती झाली होती, ती आपल्यापर्यंत पोचलीच नाही, असा गौप्यस्फोट मंत्री मुश्रीफ यांनी केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ आणि चंदगड या दोन्हीमध्ये मित्र पक्षात वादाची ठिणगी पडलेली आहे. आता ही ठिणगी किती पेट घेते यावरच पुढचं राजकारण अवलंबून आहे. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.